निपाणी येथील जयमल्हार सांस्कृतिक भवनमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांची मार्गदर्शन सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या सभेला महसूल मंत्री RV Deshpande यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी RV Deshpande यांनी काँग्रेस पक्षाचे कार्य घराघरात पोहोचवण्याबरोबरच सक्षम व्यक्तिमत्व असणारे उमेदवार प्रकाश हुक्केरी यांना निवडून देण्याचे आवाहन केले. काँग्रेसची विकास कामे व सर्व योजनांची माहिती घरोघरी पोहोचवण्याची जबाबदारी कार्यकर्त्यांनी घ्यावी असे आवाहन महसूल मंत्री RV Deshpande यांनी व्यक्त केले. ते येथील जयमल्हार सांस्कृतिक भवनात आयोजित प्रमुख काँग्रेस कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये बोलत होते. पुढे ते म्हणाले, केंद्रात विरोधी पक्षाचे सरकार असतानाही खासदार प्रकाश हुक्केरींनी 750 कोटींचा निधी मतदारसंघात आणला. अशा सक्षम व्यक्तीस पुन्हा काँग्रेसने उमेदवारी दिली असून कार्यकर्त्यांनी रात्रदिवस राबून प्रकाश हुक्केरींना निवडून द्यावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
शक्ती, पक्षाची शक्ती काय? एका पक्षाची शक्ती म्हणजे तुझी कार्यकर्ते. कार्यकर्ते आम्ही जिकडे बसलोय ते तुमच्यासारख्या निष्ठावान प्रामाणिक कार्यकर्त्याच्या शक्तीने आम्ही बसलोय. तेव्हा तुम्ही आमचे सगळे शिपाई, फौजी, तुम्ही जेवढे क्रियाशील असाल, तुम्ही जितका मतदारांचा संपर्क कराल तितक्या मोठ्या प्रमाणावर काँग्रेस उमेदवार प्रकाश हुक्केरी निवडून येतील याच्यावर काय संशय नाही. आज देशामध्ये लोकसभेला इलेक्शन होत आहे आणि 23 तारखेला त्या भागामध्ये चिकोडी मतदारसंघामध्ये निवडणूक होत. तर मी एक पक्षाचा कार्यकर्ता आहे नात्याने तुम्हाला सगळ्यांना विनंती करायला आलोय की तुम्ही सगळ्यांनी येणारे 10-12 दिवस जे आहेत रात दिवस काम करून आमचे उमेदवार काँग्रेस पक्षाचे नायक खासदार हुक्केरी यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या म्हणून विनंती करायला आलो.
या सभेच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार काकासाहेब पाटील हे होते. स्वागत बेडकिहाळ ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष प्रदीप जाधव यांनी केले. चिक्कोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी प्रास्ताविकात काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणाचा आढावा घेऊन घटनेच्या व लोकशाहीच्या रक्षणासाठी काँग्रेसची पुन्हा सत्ता येणे आवश्यक असल्याचे सांगितले.
ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक अत्यंत महत्वाची का आहे?
देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक होणार आहे. देशामध्ये प्रजाप्रभुत्व लोकशाही ही जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा देश हा भारत देश आहे. आणि भारत देशमध्ये नांदत असलेली लोकतंत्र किंवा या ठिकाणी जे डेमोक्रेसी आपण जे म्हणतो, प्रजाप्रभुत्व ज्याला म्हणतो, लोकशाही ज्याला म्हणतो आपण, त्या लोकशाहीचं संरक्षण करणं ही काळाची गरज आहे.
यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांनी प्रकाश हुक्केरी यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे सांगितले.
हा कट्टर काँग्रेसवादी म्हणून त्यांनी आपल्या कामं करावे, दुधा मनस्थितीमध्ये कोणी राहू नये एवढी मी नम्र विनंती करतो. आणि पुन्हा एकदा 3 तारखेला मोठ्या मनाला जास्तीत जास्त लोकांनी निवडून आणण्याचं काम करूया. आणि निवडून येण्याबद्दल मला काही शंका नाही. गणेश हुक्केरींना आम्ही तो जोडायला पाडलाय, आता त्याचा बाप आहे म्हटल्यावर काय तो नक्कीच पाडणार, त्याच्यात काय वाद नाही. आणि त्याच्यासाठी आपण थोडाफार हात लावा.
तर प्रकाश हुक्केरी यांनी आपण आतापर्यंत 750 कोटीची विकास कामे आपल्या मतदारसंघात केली असून यापुढेही कार्यकर्ते आपल्यावर विश्वास ठेवून पुन्हा आपल्याला निवडून आणतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
जनतेला निपाणी मतदारसंघाहून प्रचंड बहुमतानं मला निवडून द्या, मी पहिल्यांदा विनंती करतो. जवळजवळ 1914 पासून 2019 पर्यंत जवळजवळ लोकसभा मतदारसंघामध्ये 740 कोटी पैसे आणलेला आहे. 28 खासदार आहेत कर्नाटकमध्ये, तर एवढा रक्कम निधी त्या भागात आणून काम केलेलं आहे. वर्षाला मिळणार फंड 5 कोटी आहे. त्याच्यामध्ये आम्हाला 5 वर्षामध्ये 25 कोटी आम्हाला पैसे मिळतात. तरी आम्ही 14मध्ये प्रत्येक गावाला आम्ही भेट दिलो तेव्हा लोकांना आम्ही आश्वासन दिलेलं होतं की जास्तीत जास्त या भागात विकासाचं काम करतो म्हणून सांगितलेल्या प्रमाणात जवळजवळ 740 कोटी आणलेला आहे. आज आम्ही
यानंतर माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी निपाणी मतदारसंघ हा व्यक्तीपेक्षा पक्ष केंद्रित मतदारसंघ असल्याचे मनोगत व्यक्त केले.
या ठिकाणी विचारमंथन व्हावं आणि आपलं मार्गदर्शन लाभावं अशा प्रकारची आम्हाला सर्वांची कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
आपण मार्गदर्शन करा. आपल्या मार्गदर्शनाप्रमाणे आम्ही या ठिकाणी सगळेजण काम करू आणि प्रकाश हुक्केरींना माझ्या निवडणुकीपेक्षा जास्त मतदान मिळवून देण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
तर माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी म्हणाले, देशात आज विकास कामावर बोलण्याऐवजी सैनिकांच्या बलिदानाकडे बोट दाखवून मते मागितली जात आहेत.
देशात लोकशाही टिकते काय नाही टिकते याची परीक्षा या निवडणुकीत होणार आहे, लक्षात घेतलं पाहिजे. या दृष्टीनं ही निवडणूक आपल्याला अत्यंत महत्वाची आहे. त्याचं कारण असं की गेल्या 5 वर्षामध्ये मोदींनी जी कामं केलेली आहेत असं ते म्हणतात. आता आज पेपरमध्ये वाचलं की पुलवामा सैनिकांच्याकडे बघून मतदान करा असं म्हणतात. म्हणजे आता विकास काम संपले, सगळं काही संपलं. आता सैनिकांच्या प्रेताकडे बोट दाखवून लोक म्हणायला लागले. एक भाग लक्षात घेतलं पाहिजे, त्यांनी बालाकोटला हल्ला केला ही वस्तुस्थिती आहे. आम्ही वैमानिकांचं त्याच्यासाठी आम्ही अभिनंदन करतो, पण एक गोष्ट विसरता उपयोगाचं नाही की 1971 साली पाकिस्तानचे 2 तुकडे करणारे कोण जर असतील, पाकिस्तानचा पोल बदलणारे कोण जर असतील तर त्या इंदिरा गांधी होत्या, हे पण आपण विसरता उपयोगाचं.
यानंतर माजी नगराध्यक्ष विलास गाडीवडर यांनी या निवडणुकीत व्यापारीकरण करणाऱ्या उमेदवारांपेक्षा प्रकाश हुक्केरी यांना निवडून द्या असे आवाहन केले. या कार्यक्रमाला हालशुगरचे संचालक सुकुमार पाटील, बैलहोंगलचे आमदार महांतेश कौजलगी, जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वड्डर, निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, युवा नेते उत्तम पाटील, माजी उपनगराध्यक्ष सुनील पाटील, नगरसेवक रवींद्र शिंदे, बाळासाहेब देसाई सरकार, संजय सांगावकर, बोरगावच्या नगराध्यक्षा शोभा गोरवाडे, रोहन साळवे, अजित पाटील बेनाडीकर, निजतचे जिल्हा कार्यदर्शी अण्णा पाटील, आजी माजी नगरसेवक, काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमावेळी श्रीनिवास संगपाळ यांनी सूत्रसंचालन केले तर दीपक धनाल यांनी आभार मानले.